गुन्हेगारांनो सावधान, आसमानातून पोलिसांचा तिसरा डोळा तुमचा वेध घेतोय. गुन्हा करताना एकदा आकाशाकडे नक्की बघा. पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी MIDC वाळूज पोलीस ठाण्यात दाखल केले नवीन दोन अत्याधुनिक ड्रोन. दिवसेंदिवस वाळूज परिसरात गुन्ह्यांमध्ये कमालीची वाढ होत आहे. आता या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दोन अत्याधुनिक ड्रोन दाखल झाले आहेत. याला दोन व्हॉइस सायरन जे वायफाय वॉकीटॉकीशी कनेक्टेड असतील. रात्री अपरात्री देखील आता हे आकाशात घिरट्या घालून परिसरात चाललेल्या घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून राहणार आहेत. हे drone 360 degree zooming camera with फोकससह आता संपूर्ण MIDC परिसरात गस्तीवर असणार आहेत आणि तेही आकाशातून. पोलीस उपायुक्त बगाटे यांनी चौकात याचे परीक्षणही केले. यावेळी पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, ACP Mahendra Deshmukh यांच्यासह सहकर्मी अधिकारी उपस्थित होते. ही बातमी पाठवली आहे महाराष्ट्र जीवन न्यूजचे छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी संदीप साळे यांनी.
ते कमी असल्यामुळे आणि अशा ड्रोनचा आपल्याला ज्या MIDCतला एरिया आहे तिथं पेट्रोलिंग करण्यास मदत होईल आणि यामधून आपण स्ट्रीट क्राईम जे आहे, जो प्रकार घडत आहेत त्याला आळा बसल्यास कुठल्या कुठे इथे मदत मिळणार आहे आम्हाला ड्रोनपासून.
काही गुन्हेगारीच्या घटना वाढत आहेत तर त्याच्यामुळं या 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 ड्रोनच्या अनुषंगाने काही पायबंद घालण्यासाठी कसा फायदा होईल?
निश्चितपणे MIDC वाळूज परिसरात आम्ही इथे ग्राम सुरक्षा दलाच्या धर्तीवर इथे एक MIDC सुरक्षा दल स्थापन करणार आहोत. त्याच्यात आदेश तसे आम्ही इथल्या सिनियर PIंना दिलेले आहेत. तसेच हे जे 2 ड्रोन आपण इथे आणलेले आहेत त्या ड्रोनची कंटिन्युअस इथं पेट्रोलिंग राहील, जेणेकरून जे अंधारमय एरिया आहे.